नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आता सध्या आपल्याला आले पिकामध्ये कंद जाड आणि कंद एकदम वजनदार कसा बनेल यावरती आपल्याला सविस्तर बोलून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला संपूर्ण नियोजन करून आपल्याला जे का वॉटर सोल्युबल खतं असो या कुठल्याही गोष्टी असो आपल्याला संपूर्ण पूर्ण करून द्यायचे आहे, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये आता सध्याच्या घडीला म्हणजे पाल्याबसाचा टाईम चालू आहे. बऱ्याचशा शेतकऱ्याचा पाला एक अर्ध्याच्या वरती बसला, काहीचा जवळपास एक 20%पर्यंत बसला, काहीचा 80%पर्यंत बसला. म्हणजे त्यामागचं कारण असंच आहे की आपण पूर्णपणे न्यूट्रिशन आपल्या आले पिकामध्ये पूर्ण केले नाही, म्हणूनच आपल्या आले पिकामध्ये सगळ्यात जास्त पाला बसायला सुरुवात होत असते. तर आपण आपल्या आले पिकामध्ये संपूर्ण नियोजन करून आपल्या सगळ्या गोष्टी आपण आले पिकामध्ये सोडून दिल्या आणि त्यामधून अतिशय आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटताना दिसला. तर आता सध्या आपल्याला काय करायचं आहे, जे काही आपण आले पिकामध्ये आता सध्या आपल्या अजून भरपूरशा प्रकारे आपल्या हिरवापणा दिसत आहे आणि वरच्या साईडला थोडा नॉर्मली आपल्याला करपा म्हणजे जे काही आपण शेंडे वाळत आहे वरच्या साईडला म्हणजे दहीदुखीचा परिणाम त्यावरती जास्त दिसून येऊ लागला. तर आता आपल्याला त्यामध्ये जे काही म्हणजे 0-0-50 आपल्या या खताचं विद्रव्य खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये वजन तर वाढणार 100% आणि त्यामधून आपल्याला एक चांगला रंग भेटेल, आपल्या कंदाला चांगल्या प्रकारे एक रंग भेटेल. तर त्या रंगातून आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे एक फायदा होणार. म्हणजे जसं की जे काही आपण अद्रक काढणीच्या टायमाला आपल्याला त्यामधून चांगला मुनाफा होणार. तर जसं की आता सध्या आपल्याला आले पिकामध्ये आपल्याला 0-0-50, 0-52-34 यासारखे विद्रव्य खताचे आपल्याला वापर करायचे आहे. तर आलटून पलटून घ्यायचे आपल्याला. आता सध्या 0-0-50 सोडून घ्यायचं आपल्याला, एकरी एक 5 ते 6 किलो घ्यायचं आहे किंवा चांगल्या कंपनीचं असलं तर 2-2.5 किलो बी घेऊ शकतो आपण. तर आपल्याला ज्या प्रकारे स्वस्त पडलं त्या प्रकारे आपण सोडून घ्यायचं आहे. तर आता सध्या आपण 0-0-50 हे खत विद्रव्य खत देणार आहोत आणि आता सध्या आपल्याला एकरप्रमाणे मधल्या 2.5 किलोचं आपल्याला एक डोस आहे, तो चांगल्या प्रकारे चांगल्या कंपनीचा घ्यायचा आहे. आता सध्या सोडून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण खालच्या साईडला मोटर चालवून घेतली पहिले 2 ते 2.5 तास चांगल्या प्रकारे वल्लं करून घेतलं. तर आता एक अशा प्रकारे आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि त्यामधून आपल्याला 100% फायदा होणार. आणि जे काय आपण सांगत असतो 0-0-50 या विद्राव्य खतातून आपल्याला कुठलंही असे त्यामधून आपल्याला हे आले पिकाचा पाला बसताना दिसणार नाही. बरेचसे शेतकरी सांगतात की पोटॅशियम सोनाईट हे म्हणजे त्या खतामधून आपल्याला आपल्याला पाला बसताना दिसून येतो. नाही, असं बिलकुलही नाही. आपण आलटून पलटून तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होते, आलटून पलटून आपल्याला 0-0-50, 0-52-34, 0-42-47 यासारखे खताचा आपल्याला वापर करायचा आहे. तर त्यामधून आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटताना दिसला. आणि आता सध्या आपण 0-0-50 सोडून घेणार आहोत. तर 0-0-50 हे सोडून झाल्याच्यानंतर परत आपल्याला 0-52-34 या विद्रव्य खताचा वापर करायचा आहे. आणि खालच्या साईडला आपण सांगत असतो, जर चांगल्या प्रकारे जर आपल्या अद्रक पिकामध्ये जर क्वालिटी जर असेल, पानामध्ये हिरवपणा असेल, तर आपल्याला मायक्रोरायझा यासारख्या गोष्टी सोडत राहायच्या आहे, जेणेकरून आपला जास्त दिवस आपला हिरवापणा आले पिकामध्ये टिकून राहील आणि टिकल्या कारणाने आपल्याला त्यामधून चांगला फायदा होईल. आणि जास्तीचं हिरवापणा जास्त दिवस राहिला तर त्यामधून आपल्याला पाला बसायला भरपूर टाईम लागला आणि पाला बसायला टाईम लागला म्हणजे आपल्या कंदामध्ये कायम वजन राहणार आणि वजनदार माल आपला 100% निघणार. तर असं नियोजन केलं 100% आपल्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होणार. तुम्ही बघू शकता इथला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा पिरियड चालून नेऊन गेलासुद्धा आपल्या आले पिकामध्ये कुठलंही आपल्या आले पिकामध्ये पाला बसता कामा नये. त्यामागचं नियोजनच फक्त आपलं परिपूर्ण नियोजन करून आपण सगळ्या गोष्टी पूर्ण करून दिल्या. आणि आता परत आपल्याला त्यामध्ये 0-52-34 सारखे, 0-0-50 सारखे आपल्याला खत घ्यायची. अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला सोडून घ्यायची. चांगल्या कंपनीचं असलं तर आपल्याला 2.5 किलो घ्यावं लागतं आणि नॉर्मली जर समजा आपल्याला रेग्युलर जे पद्धतीने सोडतो आपण ते 5 किलो पण सोडू शकतो. अतिशय आपल्याला त्यामधून चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटताना दिसेल. आता सध्या जे आले बाजार भावाचं मार्केट थोडा मागे पुढं चालू असल्या कारणाने आपण कुठल्याही टायमाला आले पीक काढू शकतो. म्हणजे चांगल्या प्रकारे जर दर आले तर आपण 100% काढणार. त्यासाठी आपल्याला 0-0-50 आणि 0-52-34, 0-42-47 अशा विद्रव्य खताचा वापर करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.